thank <laughs> you शेवटपर्यंत तुमचा लोभ आमच्यावरचा असाच राहू द्या कायम आणि म्हणून मित्रांनो किती मिनट आहे तो अयोचक ह्या अंगाला फक्त टायमिंग सांगा नाहीतर नाहीतर आपला उगाच गोवा करतोय किती किती अर्धा अर्धा तास पाच झाली आणि म्हणून बघा मित्रांनो या ठिकाणी लंबरे रे अगदी सुंदर आज तुम्हाला लय चिमटा काढणार होतो पण कुठं बोलायला जागा ठेवली हो सांगा तुम्हाला परत एकदा म्हणजे बोवा ना परत एकदा लांब रे बोवा आय लव यू अरे असा कुठं नियम आहे असा कुठं नियम आहे फक्त झंगाटच केलं पोरानं पुरी लायला बी म्हणावं लायला बी म्हणावं बरोबर ना जी व्यक्ती आवडते तिला आयला बी आईला बी म्हणजे मनापासून मी तुमच्यावर प्रेम करतो आज जर वाकडे शिरला असता तर तुमचा गेम पण केला असता पण बोवा आज आज म्हणजे परवाची त्यांनी मला बोललं टोकाची भोकाची पण आज आहे ना चांगला आहे चांगला आहे बोवा जोड लागलाय का नांगराचा आणि तो असाच राहू दे गोवा कासर मात्र आपल्या मुलाच्या पण हातात असतील पण नागराला ना चांगला लागला ना पाहिजे बरोबर काणी सारखी राहिली पाहिजे नाही तर एक वर आणि एक खाली असा नाही गोवा पण आज चांगला आहे म्हणून गोवा सुंदर कार्यक्रम केला थोडस इकडं तिकडं जरा जे काय बोललं तेवढंच गोवा तुम्हाला फक्त उत्तर देणार पण आज गोवा घर सांगतो मी मी मगाशी म्हटलं तुम्हाला लय चिमट काढणार होतो आज पण गोवानी बारी हसत खिलत केले नाही आपण पण तशी आज हसत खिलतच बारी करायची काय ना बोला युट्यूब अरे थोडा थोडा धीर तरी घ्या बारी पहिली माझ्या आधी पण युट्यूब ना काय तुम्हाला म्हणायचा तरी काय पण असू द्या असू द्या आज आज राजेश भाऊ घराघरात पोहोचलाय ते फक्त तुमच्यामुळं म्हणून तुम्हाला पण आई लव्ह यू कोरोडो सगळ्यांना आणि म्हणून मी कोरो बक्षीस आलंय हा तू कशाला करतोस हा सगळं काना धरू ना आमची पाठ ही माझी गवळण मी बोल सोबत गेल्या बारीला पंधरा तारखेला गायली होती आणि त्या गाण्याची त्या गवळणीची मित्रांनो फरमाईश आलेली आहे अमोलदादा बाई अक्षयदादा वेळवणकर दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा बहादार मार्ग विषय मनाचा मुसरा करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी उपसंघटक एकशे सहा म्हणून इष्ट मनसे दिगंबर फोरबाड नितेश होऊले कुचांबे राधांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलाय शाहिरी मानाचा मोजरा करतो बघा हा शाहिराणी म्हणजे सुंदरच अगदी सुंदरच त्यांनी एकही कुठला आगाऊ शब्द न बोलता अगदी हसत खेळत माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे आता एक जर वाकडा शिरलं नाही आता मी त्यांना एक शब्द बोलतो आहे ना आज आज नियम पण सरळ आहे आणि नेड पण सरल आहे मग आपण वाकडे शिरा कशाला बरोबर आहे ना म्हणून बोवा आज जसा तुम्ही हसत घर कार्यक्रम माझ्यासोबत केलात मी पण अगदी तुमच्या मानगुटीवर बर, नाही बरं भावानो हे ते बोवांचे जे मी त्यांना परवा काय म्हटलं कारकून तुम्हाला पण सॉरी आय माय सॉरी तुम्हाला पण मी त्यांना परवा म्हटलं बोवा म्हणतात त्यांना पण वाईट वाटतो बाबा माझा शब्द मी माझं घेतो फक्त मी का म्हटलं मित्रांनो त्याच्या मागचा उद्देश जाणून घ्या अरे तुमच्या झाला झालं हे उद्या नोकरीला लागलं यांचा नाच पडेल पण म्हणजे यांचा उद्या नाच बंद पडला तर त्यांचा वारसा पुढं चालवायचा कोण आज चार वर्ष त्यांच्या फक्त चोपड्या सांभाळता बाय बारे कधी करायचं होती हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता आता बुवा राजेश गोवाचे पण शिष्य बारे करायला लागलेत मग उद्या उद्या भविष्यात तुमच्या शिष्यांसोबत जर मला सुद्धा बारी करायला जाईल भेटी किती आनंदाची गोष्ट आहे एवढाच बोवा म्हणून तुम्हाला पण वाईट वाटून घेऊ नका आणि म्हणून हा गवडीची फरमाईश आली आहे कोरोनाचं कानात परवाची गबरे माझ्या बाया भूक साजी माझ्या बाया भूक हा भोवन आपण घेतो पण झोपायला आलाय तो पण थोडा थोडा देतो आणि नंतर भोवन कड येतो म्हणून म्हणायचंय अरे तू कशाला करतोस हा टेर का ना धरून आमची पाठ का फोडा या बघतोस माठ रे आमचं फोडा या बघतोस माठ रे अरे लांभोरे परवा बोल बोल परवा मी तुम्हाला गवण काय दिली अरे लांभोरे नको आडवू तू आमची वाट रे आणि जाऊनी तुझ्या गर घरची हा मी कोरोना परवा विषय लावला होता आणि शाहिरांनी सांगितलं आहे आज त्यांनी स्थबन गायलं वासी स्वामी समर्थन त्यांनी स्थबन समर, समर्पित केलं शाहिरांनी मला देखील सांगितले आहे की नी मी मिशन मिशनमधला एक छोटा साहेब या ठिकाणी मी येथील भाग आहे आणि सायराने सांगितलंय अध्यात्म चांगला आहे पण त्या अध्यात्मावरती देखील एक झालं पाहिजे निश्चित बोवा निश्चित वेळी वे तुमचा परत कार्यक्रम आहे बो आपला म्हणजे तुम्हाला परवा पण सांगितलाय आता संसारसा बोललो ना परवा आज त्यांनी माफी मागितली आय माय सॉरी मादी का म्हणजे बोलून विचार करण्यापेक्षा आहे ना बोलून विचार करण्यापेक्षा आपण पहिला बोलतानाच विचार करायचा पण बुवा आता आपला संसार टिकल आहे ना टिकली नाही तर संसार आपला आता टिकायला पाहिजे आणि टिकलाय बोवा म्हणून जास्त तुमचा वेळ घेणार नाही पहिला विषय बोवा मनाला लावून घ्यायचा नाही हसत केलं आज तुम्ही माझ्या मानकुटी बसा मी तुमच्या मानकुटी बसतो पण प्रेम आलं बोवा ऐका विषय पहिला हां वरती लावा हा लावा वरती बघा विषय मित्रांनो बोवा तुम्ही वाचक आहात जाणकार आहात म्हणून आज तुम्हाला काय जास्त दुखवणार नाही पण विषय कसा आणलाय बघा उन्हा बोलतोय का अरे हा हा वसाड्या बघा लावतोय चाड्या हा हा वसाड्या लावतोय चाड्या बघा हा, हा शरम सांडीचा मला काय सल्ला गलत नाही मी पण आपला गावठीचा आहे तेव्हा मी पण गावाला राहतो तुम्ही पण गावती मी पण गावठी म्हणून अरे हा हा वसाड्या हाय ना लावतोय चाड्या बघा हा शरम सांडीचा एका ऐका म्हणून तुम्हाला म्हटलं कान इकडे लावा कान इकडे लावा अरे एक नंबरला बाडा नंबर हा बुवा हय गाल्या बरा काय म्हटलं एक नंबरला बाडा साडीचा पण हा बुवा हाय गाल्या कळ कमला कला बोललो काहीतरी म्हणालो ना ऐकाय पण भलताच जातो मी काय भेटलं कांडीचा मी ग कमलातला लावला बोवा तुम्ही त्याला ग नका लावू आणि म्हणून विषय कसा आहे माझा विषय काय बोवा विषय कसा आहे भाऊली कोणी कर माऊली कौरव आणि पांडव पाच कौरव पाच पांडव शंभर कौरव युद्ध कुणामुळे झालं फक्त एकट्या शकुनी मामा भांडव सावत्र र गौरव पण चकुनी मामास तो कल लाव्या ला आग लावला भावा इराण भांडवल लावून बसला बाजूला मग आपल्याकडे पद्धत आहे आपण काय म्हणतो ह्या माणसापासून सावध झाला पाहिजे हा माणूस कसा का आहे काल्या कांड्या लय बरोबर ना पटला अरे पटला काय आपण काय म्हणतो ह्याच्यापासून दोन हात नामरा हा लय काल्या कांड्या करतो म्हणून म्हटलं म्हणून म्हटलं एक नंबर

पांडवांची केली त्यानं झालं पांडवांची केली दडाल पांडवांची केली झाला हर्र मीस झाला डावक्या नात्यानं कोंडी चाल झाला हर्र मीस झाला डावक्या नात्यानं कोंडी

आज ते मला सॉरी धरलेत मग बायकोन पण रुसवा कशाला आणि ते मग गवजालीत म्हटलं काना गेला या पुसून पण बो अरे सांगतो मी इथं बसलो पण मला तुमच्या गवडीची चाल बो काय कळलीच नाही म्हण फक्त शब्द पटलं तुमचं मला काय की काना गेलाय पुसून आता काय उपयोग रुसून बो आता रुसून नाही पुसून आता तुम्ही घ्या हसून म्हणून म्हणतो गोवाणीचा तुमच्या विषयांना पण गो खरं मी मान्य करतो मला तुमची चाल समजलीच नाही बरं गोवा थोडं व्हावलं मग त्या वाजवणाऱ्यांना पण मना समजा केला पाहिजे घेतात गोण आणि जाता सांगून गेले आहेत आज विचारमध्ये गायले मेहरबानी केली माझ्या म्हणतात आत्मी नुसती तुमची पोपट पंच ऐका येतो गो गाणं एवढ्या दिवस गाता एवढ्या वर्ष गाताव म्हणतात विस्केलमध्ये गाय गायलाच पाहिजे माझा भाऊ अक्षय डफळे देखील याच्या गर्दीमध्ये उपस्थित आहे मला समजना करतो आणि म्हणून बघा हा या ठिकाणी बोवानी महत्वाचा मुद्दा मित्रांनो तुम्हाला जास्त बोर होत नाही ना नाही ना हा म्हणून म्हणून थोडक्यात घेतो थोडक्यात इंजेक्शन देतो आहे का म्हणून शाहीरांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते म्हणाले की मी आज पण प्रयत्न केलाय पण बोवा आज पण तुम्ही चुकलं आज पण बोवा तुम्ही व्हावलं आज पण तुमचं उत्तर चुकलेला आहे राहिला विषय बोवांचा आकडी आणि कोयती झाला की आकडीत कोयती कुठं राहिले ती मला पण काय कळत दो दो नाही दोन वेळा भोवांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला आज परत बोवा छोटासा प्रयत्न करतोय आकडीचा आणि कोयतीचा वरदान कोणी दिलं तर बोवा निसर्ग देवता आणि वरून देवता बघा निसर्ग देवता आणि वरुण देवता या दोन देवतांचं त्या बळीराजाला वरदान होत हे बुवा मला तिसऱ्यांदा उत्तर दिलंय जर तुम्ही तुम्ही जादूगार असाल जर बरोबर असाल तर निश्चित बघा माझं उत्तर बरोबर द्या आणि म्हणून बघा पुढचा निशाना कोणी पण पण चांगला काय ना साजन जन सहा जन सजन तेरी दुलहन खुशखुपु का रे याचा ताणी ताणी माझ्या जवंदिला भाग दिले ना समर्थ बुवा तुम्ही माझ्या गौदानीला धनाला भाग दिला गौदानीला भाग दिला भाग चुकला चाल चुकली मी चाल वेगळी गायकी होती तुम्ही नाव लावू ना वरती परत हा बघा मित्रांनो थोडक्यात गंमत अरे गडुळा आहे ना गडुळाज पाणी कशाला ढगळीला

बघा सागर कशाला आला सगळ्या तू कुठला मग राणा तल्या तुर बघा अरे राना तल्या तुर काल्या तोंड्या मित्रांनो ज्या रावण सीतामाईला पळवून घेतो सीतामाईला रावण ज्या वेळेस पळवून घेतो त्यावेळेस प्रभू रामचंद्र अगदी शोध थकून जातात पण सीतामाई काय सापडायला तयार नाही मग सीतामाईचा शोध घेता घेता त्यांचा परम भक्त हनुमंत प्रभू मिळतो आता सीतामाई असे अशोक पण मारुती काय म्हणतो देवा मी जाईन सीतामाईला घेऊन येईन प्रभू रामचंद्र म्हणतात तुझाशील खरा पण ती तुला ओळखल कशी बरोबर आहे ना ती तुला ओळखल कशी प्रभू रामचंद्र अंगठी देतात रायाकडे ही अंगठी जर तिला दिसली तर निश्चितपणे ती तुला ओळखेल की हा माझ्या पतीचा राम हा रामाचा कोणतरी दास आहे बरोबर आहे ना पण सीतामाई प्रभू रामचंद्राला सीतामाई मारुती सीतामाई दिसते सीतामाई काय म्हणते म्हणजे तिला माहिती नाही हा माझ्या प्रभूचा दास आहे म्हणून तिला माहिती नसत तेव्हा ती त्याला म्हणते अरे सांग कशाला आला तू गाड्या सांग कशाला आला स गाड्या तू कुठला उपट सो आता भोवा म्हणती कुठल्या शासनासाठी दाखवा मोमंतीने कुठल्या शास्त्राचा दाखवा वा गमतीचा विषय थोडस आशय वेगळा आहे तुम्ही कसं म्हटलं तुझ्या आईनं तुझ्या मायनं वाढवला नाही आधू त्याच मोल महाकुट्या शास्त्राचा दाखवा आना तुमचा दंत म्हणून सीताबाई म्हणते प्रभू आमच्या राऊला का मार्ग नाही आला ऐका अरे संकशाला आलाच गाड्या तू कुठला उपट सोड्या

राहतात सारे दैत्यदान <laughs> आता मारुत आहे मारुत राहायचं रोपड हे का माकडाच होतं ना बरोबर आहे ना तेव्हाच येतात माहित आता म्हणते अरे कुठून आला तुला आदि मानव इथे राहतात सारे दैत्य दान नाही सोडणार ते तुला र नाही सोडणार हे तुला र काय करशील बोल भांड्या नाही सोडणार ते तुला र करशील बोल भांड्या अर रानातल्या तूला साध कशाला आलास घड्या तू पण सोंड्या साधकशाला आलास घड्या तू पण सोंड्या

नाही उगाच आपला भौतिक चांगला आणि जास्त त्यांना पण टायमिंग दिला पाहिजे ना, ना सांगतो बुवा काय माझी साला काढायचे आता मी काय त्यांना असं बनलोच नाही तुमचं कपडा फाडतो माझ्याकडे माझं कपडा हा तुमचं कपडा फाडून मी काय करू पण बुवा म्हणून तुम्हाला सांगतो या दोन तासाच्या कार्यक्रमाचा तुम्ही कुस्तीचा आकाडा करू नका कारण राजेश बुवा जर तुम्ही माझ्याशी आज प्रेमान बोललो ना आज मी पण तुम्हाला काय बोललोय का वावगा काहीच तुम्हाला बोललो नाही आता मी जे काय बोललोय ते गोवा शास्त्रातच बोललोय तुम्हाला आता काय माझ्या ओढा येऊन बसायचं आहे तुम्ही पण बोला आणि म्हणून विषय शेवटचा विषय घालोय बारी या ठिकाणी मित्रांनो संपवतो हा मित्रांनो कोकणावरती एक विषय घसोय शेवटचा विषय घासोय आणि बारी संपवतोय म्हणून म्हणायचं आहे हा सह्याद्रीचे ते डोंगर या देव दिक मागे घर सह्याद्रीचे ते डोंगर देवादी कच मागेर घर साक्ष देतो या समुंदर आज जो माझा जो आहे हा परशुरामाच्या भूमीत वसलेला आहे आणि म्हणून सह्याद्रीचा कडे का देवदेवतांचा वास आहे त्याची साक्ष हा दापोली पासून माझ्या बारा दिवसांपर्यंत समुद्र त्याची साक्षरता म्हणून म्हणायचं पहा सह्याद्रीचे डोंगर देवादित्रांचा मागे घर साक्ष परशुरामाच्या भूमीत शोभतई माझा होत परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ अभ कोकण केलं परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ

नवर कशा माझ झाली आज माझा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ आहेत आणि त्या नऊ तालुक्याच्या सौंदर्यामुळे आज माझं जगात भार्या म्हणून म्हणायचंय Oh, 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 Nós estou... é झाला आहे तुम्ही कुठं वावगा बोललो नाही मी जर का वावगा बोललो असतो तर दुसऱ्या बारी तुम्ही मला निश्चित सांगा आणि म्हणून तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो मित्रांनो सगळ्यात एक कौतुकाची गोष्ट जी नाचणारी बोवांच्या ती मुलं आहेत त्यातला जो छोटा आहे आणि ती सर्व संच आहे माझ्याच तालुक्यात आहे बोवा लक्षात ठेवा म्हणून बुवा खेड वाद सगळ्यांना येणार आणि म्हणून तुम्हाला देखील बुवा तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही असाच तुमची प्रगती तुमचं नाव अगदी उंचावरती जाऊ दे प्रार्थना करतो मित्रांनो आपण सर्वजण हाऊसफुल वे केला के तुमचे आभार मानतो आयोजकांना देखील लाख लाख धन्यवाद देतो जर काय चुकफुल झाली असेल एक तुमचा छोटा भाऊ समजून मी माझी चूक पत्रात घ्याल अशा आशा वाढवतो आणि सर्वांच्या साक्षीन अशी ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल सीमेंट पदे